राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने काढण्यात आलेल्या शिवस्वराज्य यात्रेचे आगमन नगर शहरात होत आहे. शहरातील नंदनवन लॉनमध्ये जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी आमदार जयंतराव पाटील, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके आदींच्या उपस्थितीत शिवस्वराज्य यात्रा संपन्न होणार आहे. तरी या यात्रेला नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर अनिल आठरे यांनी केले आहे.
उद्या जी इथं यात्रा येणार आहे त्यामध्ये मुख्यतः स जयंत पाटील साहेब, नंतर डॉक्टर कोल्हे, सु कदाचित सुप्रियाताई सुळे येतील. ही यात्रा नंदनवन लॉन्स, नवीन टिळक रोड इथं सकाळी साडेदहा वाजता होणार आहे आणि सगळ्यांनी तिथं मोठ्या संख्येने यावं आणि ह्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं आणि राष्ट्रवादी पक्ष शरद प चंद्र पवार गट याला सपोर्ट करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आजकाल आपल्याला माहिती आहे का आता दीड महिन्यात इलेक्शन येणार आहेत विधानसभेचे आणि ही सगळी तयारी चाललेली आहे विधानसभेच्या इलेक्शनसाठी. नगर शहर हे महाराष्ट्रातलं एक मोठं विधानसभाचं क्षेत्र आहे. नगर शहराची जी आज दशा आहे ही प्रत्येक नगर शहरवासियांना माहिती आहे. आज अशी परिस्थिती आहे की नगर शहराला कोणी वाली नाही आहे असे परिस्थिती आहे. नगर शहराचा कोणचं पण प्रॉ विषय घेतला आपण या प्रॉब्लेम घेतला तर तो कधी न मिटणारा प्रॉब्लेम आहे. मी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचा इच्छुक उमेदवार आहे. मला पवार साहेबांनी स्वतः सांगितलं का तू तुझ्याशिवाय पर्याय नाही आणि तू कामाला लाग. हे ही ती जागा जी आहे ही आपली हक्काची जागा आहे. इथं कदाचित दुसरे पक्ष ही जागा मागतील पण ही आपली हक्काची जागा असल्यामुळं आपण ही काही सोडणार नाही. तर तू इथं का तुम्ही इथं कामाला लागा आणि काम सुरू करा. त्याप्रमाणे जवळजवळ हे आम्हाला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आम्ही चार महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे. मला पक्षाची पक्षाच्या जो टॉपमोस्ट पर्सन आहे शरदचंद्र पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे. जेव्हा त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, त्यांच्या शब्दाला काहीतरी किंमत आहे आणि मला एकशे एक टक्के मलाच सीट हे मिळणार आहे इथलची ति तिकीट. आणि तिकीट मिळालं आपलं नाही मिळालं तर काय करणार आणि कसं करणार ही जर तरची गोष्ट आहे. ती काय आत अजून आम्ही काय त्याच्याबद्दल विचार पण केला नाही आणि तो तसा विचार पण आमच्या डोक्यात आलेला नाही.